माझे नाव विश्वनाथ रामचंद्र पाटील, राहणार सोंडी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. मी मांडेदुर्ग या शाळेमध्ये अध्यापक म्हणून काम करत आहे. मी आज तुम्हाला महात्मा गांधी यांच्याबद्दल चार शब्द सांगणार आहे, ते आपण शांतपणे ऐकून घ्या. महात्मा गांधी यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी पोरबंदर येथे झाला. महात्मा गांधी हे एक तत्ववेत्ते, समाजशील, समाजामध्ये चांगले काम करणारे अशी व्यक्ती होती. महात्मा गांधींनी आपले जीवन समाजासाठी अर्पिलेले आहे. महात्मा गांधी हे आफ्रिकेमध्ये शिक्षण घेऊन आल्यानंतर आपल्या देशामध्ये म्हणजे भारत देशामध्ये जी जुलमी राजवट होती, इंग्रजांची जुलमी राजवट होती, त्या राजवटीविरुद्ध लढा देण्याचे कार्य त्यांनी केलेले आहे. त्यांनी आपल्या जीवनामध्ये अहिंसावादी म्हणजे कोणतीही हिंसा न करता हा लढा देऊन आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न करायचे ठरवले. यामध्ये त्यांच्यासोबत लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस आदी नेतेही सामील होते. महात्मा गांधींचे विचार समाजाशी चांगल्या प्रकारचे होते. महात्मा गांधींनी समाजासाठी चांगली प्रगती करण्याचंही धोरण अवलंबलेलं होतं. जुलमी राजवट उलटून टाकण्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केलेले आहेत. यामुळेच त्यांना आपल्या देशामध्ये महात्मा असं संबोधलं जातं. महात्मा गांधीजी त्यांची राहणी साधी होती. साधी, त्यांनी स्वतः चरख्यावरती सूत काढून आपल्यासाठी धोतर आणि पायजमा, धोतर तयार करून ते ते पंचा म्हणून वापरत असत. त्यांनी आपले धोरण स्वदेशी मालाचं धोरण वापरलं. आपल्या देशामध्ये तयार होणारा जो कपडा आहे तोच आपण वापरून त्याचाच उपयोग समाजासाठी करावा, हे एक त्यांचं उद्दिष्ट होतं. त्यांनी आपल्या देशामध्ये हिंदू, मुसलमान आणि इतर इतर जातींचा कधीही त्यांनी उल्लेख केलेला नाही. त्यांनी या सर्वांसाठी एकच प्रयत्न करायचा, आपला देश हा सर्वांसाठी एक आहे आणि हा देश व्यवस्थितरित्या चालवण्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केलेले. ब्रिटिशांविरुद्ध लढताना त्यांनी जी चले जाव ही पद्धत वापरली.
त्यामध्ये त्यांना भयंकर त्राससुद्धा झाला. तो त्रास सहन करून त्यांनी आपल्या या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. याचबरोबर त्यांच्यासोबत त्यांची पत्नी कस्तुराबाई गांधीजी ह्याही त्या लढ्यामध्ये सामील झाल्या होत्या. त्यांचा शैक्षणिक कार्य ते ज्यावेळेला आपल्या आफ्रिकेमधून बॅरिस्टर होऊन आले, भारतात आले, त्यावेळी त्यांचे स्वागत काही कोणी केलेलं नाही, पण त्यांनी आपल्या सुधारणेच्या भावनेतून जो देशामध्ये एक सुधारणा करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, ते काम म्हणजे येथील नागरिकांना आनंद आणि प्रोत्साहन देण्याचं केलं. त्यावेळेला त्यांच्यावर भयंकर अत्याचार झाले. ते अत्याचार त्यांनी सहन केलेले आहेत आणि त्या सहन केलेल्या अत्याचारामधूनच एक आपला नवा भारत देश घडला आणि त्याचबरोबर नवे कार्य उदयास आले. आपल्याला 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. त्यावेळी त्यांनी स्वातंत्र्य झाल्यानंतर आपल्या देशाची राजघटना लिहिण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना तयार केलं. त्याचबरोबर त्यावेळेला आपल्या देशाचे राष्ट्रपती म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनाही त्यांनी तयार केलं. अशा पद्धतीने एक लोकशाही चांगला नेता म्हणून महात्मा गांधीजींची चांगली विचारसरणी आपल्या देशाला प्रभुत्व देणारी आहे. बस.